नमस्कार, तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा, पीक विम्याचा दुसरा टप्पा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या दिवशी जमा होणार असल्याची माहिती सूत्रांनी या ठिकाणी दिलेली आहे. बघा, जिल्हा यादी पण या ठिकाणी जाहीर झालेली आहे. शेतकऱ्यांची जिल्हा यादी जाहीर झालेली आहे. बघा, या जिल्ह्यांना या ठिकाणी पैसे मिळणार. आता कोणत्या जिल्ह्यांना पैसे मिळणार, पैसे कधी मिळणार, सोबतच शेतकऱ्याला एक काम देखील करावं लागणार, ज्याशिवाय शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ही रक्कम वर्ग होणार नाही. बघा, ब्रेकिंग न्यूज आहे, आजची सर्वात मोठी बातमी या ठिकाणी आहे. बघा, अनेक दिवस झाले शेतकरी हे पीक विम्याची वाट पाहत आहेत. पहा, अनेक दिवस झाले शेतकरी पीक विम्याची आतुरतेने वाट पाहत आहे, परंतु शेतकऱ्याच्या खात्यामध्ये फक्त 25% अग्रिमच्या ठिकाणी जमा झाला होता. परंतु आता बघा, उर्वरित जे काय 75% पीक विमा आहे तो आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 36 घंट्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. बघा, आपण जिल्हा यादी पण या ठिकाणी पाहणारच आहोत. बघा, आपण विभागानुसार जिल्हा यादी पाहणार आहोत. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आलेलं असेल तर तुम्हाला देखील पीक विमा मिळणार. आता पीक विमा किती मिळणार आपण हे देखील व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहोत. परंतु पहा, सर्वात पहिले जिल्हे पाहणे महत्त्वाचे आहे. जर या यादीमध्ये तुमचा जर जिल्हा असेल तर तुम्हाला देखील या ठिकाणी पीक विम्याचा दुसरा टप्पा जो काय आहे ती रक्कम या ठिकाणी मिळणार. पहिल्या टप्प्यातली जी काय रक्कम होती ती शेतकऱ्याला 2000, 3000 ते 5000पर्यंत या ठिकाणी मिळाली होती. परंतु आता बघा, 75% पीक विमा मिळायचा राहिलेला आहे. आता ती रक्कम या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार. चला तर या ठिकाणी पाहून घेऊया कोणकोणत्या जिल्ह्यांना, कोणकोणत्या तालुक्यांना जे काय आहे, कोणकोणत्या विभागामध्ये किती किती निधी मंजूर झालेला आहे आणि कधी हा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार. सोबतच तुम्हाला एक काम करावंच लागणार, ज्याशिवाय जमा होणं होऊ शकत नाही, जमा होणे शक्य नाही जर तुम्ही ते काम केलं नाही. चला तर मग या ठिकाणी जाणून घेऊया अगदी 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती. तर महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तुम्हाला माहितीच आहे, राज्य सरकारने अलीकडे 3178 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली आहे. ही मदत अतिवृष्टी, पीक विमा, अवकाळी पाऊस, गारपीट, नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आहे. विशेष म्हणजे या मदतीचा काही भाग 25% जी काय रक्कम आहे ही या ठिकाणी फक्त आधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाली असून आता उर्वरित रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. परंतु शेतकऱ्याला एक अट आहे, ती अटीची पूर्तता शेतकऱ्याला करणं गरजेचे आहे, नाहीतर शेतकरी या लाभापासून वंचित देखील राहू शकतात. बघा, जे काय आपलं महाराष्ट्र आहे, बघा, हे कृषी प्रधान राज्य असून येथील बहुतांश जनता बघा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे शेतीवर अवलंबून आहे. गेल्या काही वर्षात हवामान बदलाच्या परिणामामुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक संकटात सामोरे जावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने घेतलेला हा निर्णय अत्यंत या ठिकाणी महत्त्वपूर्ण ठरत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना सरासरी जे काय दुसरा टप्पा आहे पीक विम्याचा 10,000 रुपये मिळणार आहे. आता आपण अगोदरच म्हणलो होतो बघा, व्हिडिओच्या मधामध्ये किंवा शेवटी आपण या ठिकाणी सांगणार की किती रक्कम. बघा, 10,000 प्रमाणे या ठिकाणी तुम्हाला रक्कम मिळू शकते. आता बघा, रक्कम थेट शेतकऱ्याच्या बघा म्हणजे की शेतकरी असो किंवा लाभार्थी असो बँक खात्यामध्ये जमा केली जात आहे. बघा, थेट हस्तांतर DBT पद्धतीचा अवलंब केल्यामुळे बघा मध्यस्थांचा अपेक्षित हस्तक्षेप बघा टळला आहे आणि पारदर्शकता वाढली आहे. म्हणजे की बघा जवळपास 10,000 रुपये या ठिकाणी शेतकऱ्याला जे काय रक्कम आहे ती मिळणार आहे, म्हणजे की जास्तीच मिळणार. जर शेतकरी जास्त असेल तर 13,000 पण या ठिकाणी शेतकऱ्याला मिळू शकतात. आता जिल्हा यादी पाहणं गरजेचे आहे. आता जिल्हा यादी या ठिकाणी पाहून घेऊया की कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण शॉर्टकट पद्धतीने या ठिकाणी पाहून घेऊया. आता बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण फटाफट या ठिकाणी लवकरात लवकर अगदी कमी मिनिटामध्ये हा व्हिडिओ संपवण्याचा प्रयत्न करूया. जेवढी आजची जिल्हा यादी आहे तेवढी जिल्हा यादी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, विभागानुसार जिल्हा यादी आहे. आता नाशिक विभाग बघा, नाशिक विभागामध्ये जे काय द्राक्षे, कांदा कोणतेही पीक असो, ज्या पिकाचे नुकसान झाले होते तिथे देखील या ठिकाणी नुकसान भरपाई मिळणार आहे. अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये आपण सांगणार, आपण रक्कम सांगणार नाही. आपण या ठिकाणी सरासरी काढली आहे 10,000 रुपये प्रमाणे शेतकऱ्याला या ठिकाणी मिळणार. आता जो काय नाशिक जिल्हा आहे येथे देखील मिळणार आहे. आता पुढील जिल्हा या ठिकाणी पाहून घेऊया. आता शेतकरी बांधवांनो बघा, जे काय बागलाण, मालेगाव आणि सिन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना आता देखील मदतीचा फायदा मिळणार आहे. त्यांना देखील ही रक्कम या ठिकाणी अदा होणार आहे, जमा होणार आहे. ही महत्त्वाची या ठिकाणी अपडेट आहे. आता बघा, जे काय पुणे विभाग आहे बघा, पुणे विभागामधील अहमदनगर जिल्हा आहे. आता पुणे विभागामध्ये अहमदनगर, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वाधिक मदत या ठिकाणी मिळणार आहे. या भागामध्ये ऊस, बटाटा, तेलबिया, जे काय कापूस, तूर, हरभरा काही पिकं असू द्या, सर्व पिकांची या ठिकाणी नुकसान भरपाई पीक विमा शेतकऱ्याला दुसऱ्या टप्प्यामध्ये या ठिकाणी मिळणार आहे. आता पुढील जिल्हा या ठिकाणी पाहून घेऊया. पण सर्वात महत्त्वाची आवश्यक एक बाब म्हणजे की तुम्हाला एक काम देखील करायचं आहे, ज्याशिवाय तुम्हाला हा पीक विमा या ठिकाणी मिळू शकत नाही. तुम्ही जर ते काम, तुम्ही जर ती माहिती जर नाही घेतली तर तुम्ही वंचित देखील या ठिकाणी लाभापासून राहू शकतात. चला तर या ठिकाणी पुढील जिल्हा पाहून घेऊया. माहिती देखील आपण सांगणार आहोत की तुम्हाला कोणते काम या ठिकाणी पूर्ण करावं लागणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपण फक्त या ठिकाणी तालुके पाहत आहोत, पण त्या तालुक्यामध्ये जर बघा जो का तालुका आहे त्या तालुक्यामधील तुमचा जर परिसर येत असेल, तुमचे जर गाव येत असेल तर तुम्हाला देखील रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. आता पहा, जे काय कोल्हापूर विभाग आहे, आता कोल्हापूर विभागातील बघा सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत दिली जाईल. या भागात साखर कारखाना बघा, साखर जे काय कारखान्याची संख्या जास्त असल्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा या ठिकाणी फायदा होणार आहे. परंतु पहा, कोणते पीक असो, नाशिक जे काय विभाग आहे, नाशिक आहे, कोल्हापूर आहे, या जिल्ह्यांना देखील आता भरपाई या ठिकाणी मिळणार आहे. आता जे काय कोल्हापूर विभाग आहे बघा, कोल्हापूर विभागाला देखील मदत मिळू शकते. म्हणजे बघा तिथले जे काय खेळीपाडे आहे इथं पण मदत मिळणार आहे.
आता पुढील विभाग या ठिकाणी पाहून घेऊया. सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी निर्णय देखील तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे. आता शेतकरी मित्रांनो, बघा बघा, जे काय वाटेगाव, शिराळा आणि कवठे महांकाळ तालुक्यातील गारपिटीमुळे जी काय झालेली नुकसान आहे, जी काय नुकसान आहे ती पीक विम्यामध्ये शेतकऱ्याला भरून निघणार आहे. बघा, या भागातील भूमिगत पाणी पातळी वाढवण्यासाठी विशेष या ठिकाणी योजना राबवण्यात येणार आहे. आता या ठिकाणी पुढील विभाग पाहून घ्या. छत्रपती संभाजीनगर जो काय विभाग आहे बघा, म्हणजे की औरंगाबाद. आता छत्रपती संभाजीनगर जर म्हणलं तर काही शेतकऱ्याला कळणार नाही, त्यामुळे आपण औरंगाबाद या ठिकाणी जुनं नाव या ठिकाणी सांगत आहोत. बघा, ज्यांना बीड जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश होतो, शेतकऱ्यांना मदत मिळेल. बघा, मराठवाडा, आता जो काय मराठवाडा आहे, बघा, मराठवाड्यातील दुष्काळ परिस्थितीमुळे या भागातील शेतकरी अधिक संकटात आहेत, त्यामुळे या भागाकडे विशेष लक्ष देण्यात येत आहे. बघा, तेथील गंगापूर, अंबड, परळी तालुक्यातील शेतकऱ्यांना तातडीने मदत पोहोचण्यात येत आहे. येथील कपाशी आणि सोयाबीन पिकांचे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसानही झाले होते, तिथे देखील आता मदत मिळणार आहे. बघा, आता पुढील जिल्हा या ठिकाणी पाहून घेऊया. आता पुढील जे काय विभाग आहे तो आहे लातूर विभाग. आता बघा, लातूर विभागामध्ये लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश. बघा, आता येथील जे काय शेतकरी आहे येथे देखील मदत मिळणार आहे. या भागामध्ये तूर, हरभरा, मका पिकांचे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उत्पादन होते. अवकाळी पावसामुळे पिकांचे नुकसान झाले. आता बघा, चाकूर, अहमदपूर आणि बघा बिबोली तालुक्यातील शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात मदत वितरित करण्यात येणार. या भागामधील शेतकऱ्यांना देखील मदत मिळणार. आता पुढील विभाग या ठिकाणी पाहून घेऊया. आता विभाग पाहून घ्या, अमरावती विभाग. बघा, अमरावती विभागामधील बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यांतील जे काय शेतकरी आहे येथे या ठिकाणी मदत मिळणार. तर या भागामध्ये भात, कापूस, सोयाबीन पिकांची लागवड मोठ्या प्रमाणामध्ये होते. विदर्भातील शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी ही मदत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. येथे देखील या ठिकाणी दुसरा टप्पा मिळणार. अमरावती विभागामध्ये जेवढे काय खेडेपाडे येतात तेवढं सर्व जाग्यांवर सर्व ठिकाणी या ठिकाणी आर्थिक मदत मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, पुढील विभाग म्हणजे की नागपूर विभाग. आता नागपूर विभागामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत या ठिकाणी मिळणार. या भागामध्ये बघा, भात, कापूस आणि डाळींचे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन होते. बघा, विशेषतः भात उत्पादक शेतकऱ्यांना या मदतीचा आर्थिक या ठिकाणी फायदा मिळेल. बघा, कुही, सावनेर आणि रामटेक तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात बघा मदतीची रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या भागातील जल जे काय व्यवस्थापनावर विशेष भर या ठिकाणी देण्यात येणार आहे. परंतु आपण पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याबाबतच या ठिकाणी बोलणार आहोत. येथे देखील या ठिकाणी जेवढे खेडेपाडे असतील ते देखील मदत मिळणार आहे.
बघा, तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा जो भरल्याने, पीक विम्याचा फॉर्म भरल्याने शेतकऱ्याला एक फायदा होतो. जेव्हा कधी मुख्यमंत्री साहेब असो किंवा केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो, जेव्हा काय रक्कम वितरित करते तेव्हा या ठिकाणी शेतकऱ्याला या ठिकाणी फायदा मिळतो. आज आपण या ठिकाणी जिल्हा यादी पाहिली असेल, या जिल्ह्यामध्ये जर तुमच्या गावाचं नाव आले असेल तर बघा, तुम्हाला देखील या ठिकाणी पीक विम्याचा दुसरा टप्पा 10,000 रुपये प्रमाणे या ठिकाणी मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं एक काम देखील करायचं, ज्याशिवाय तुमच्या खात्यावर ही रक्कम या ठिकाणी वर्ग केली जाणार नाही. आता बघा, ते काम करायचं म्हणजेच की बघा, eKYC तुम्हाला सर्वात प्रथम या ठिकाणी eKYC करायची आहे. जर तुम्ही eKYC जर केली नाही, बघा, आपण थोडंसं हळूने बोलूया, eKYC करणं गरजेचे आहे. आता eKYC कशामुळे करायची? कारण जे काय ट्रान्सफर होणार आहे हे DBT मार्फत ट्रान्सफर होणार आहे. जर तुमची eKYC बरोबर असेल तर तुम्हाला देखील जो काय पीक विमा आहे तो या ठिकाणी मिळणार आहे. आता बघा, जो काय पहिला टप्पा होता तो शेतकऱ्यांचे अनेक मेसेज आम्हाला या ठिकाणी आलेले आहेत. जो काय पहिला टप्पा होतो तो 7,000 प्रमाणे शेतकऱ्याला मिळाला. 7,000 असो किंवा काही काही शेतकऱ्याला 2,500 प्रमाणे रक्कम मिळालेली आहे. ते फक्त 25% या ठिकाणी पीक विमा होता. परंतु बघा, आता उर्वरित जे काय 75%, बघा, 75% पीक विमा या ठिकाणी शेतकऱ्याला मिळायचा राहिलेला आहे. तो येत्या 36 घंट्यामध्ये या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर या ठिकाणी जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अफवांवर विश्वास ठेवू नका. पीक विमा फक्त 10,000 प्रमाणे दुसरा टप्पा या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार आहे. काही यूट्यूबर सांगतात की 50,000 मिळणार, 30,000 मिळणार, तर अफवांवर विश्वास ठेवू नका. तुम्हाला रक्कम फक्त 10,000 प्रमाणे मिळणार आहे. तर ही होती आजची अपडेट. धन्यवाद.